नमस्कार, तर मी आज आलेलो आहे माझ्या गावाला.
चला म्हाताऱ्याला.
सातारमध्ये बिदाल हे माझं गाव आहे. तर गावामध्ये आज नागपंचमी सणानिमित्ताने बैलांच्या जंगी तोरण मारण्याच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आता मी आहे इंगवले फार्मवरती. शर्यतीच्या पूर्वी जी तयारी असते ती आता मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शर्यतीचं स्वरूप समजेल. हा जो आता आम्ही बैल रंगवतोय त्याचं नाव अर्जुन आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती पेज आहे इंगवले फार्म, तर त्याच्यावरती बघू शकता. भरपूर व्हिडिओ आहेत ह्याचे आणि अजून जे काही बैल आहेत त्यांचे पण. तर अर्जुन आता कलर करून झालेला आहे आणि अशा प्रकारे बैल सजवून झालेला आहे. ही बैल सजवण्याची जी मज्जा आहे ती आजच्या दिवसाची बरीच वेगळी आहे.
महादेव मध्ये यांचा बघूया काय कामगिरी करतोय तो. 45 नंबरचा बैल.
हे आपले बिदालगावचे नागरिक आहेत रावसाहेब देशमुख. ह्या सणाबद्दल आपल्याला आज थोडक्यात माहिती सांगतील.
नमस्ते, मी रावसाहेब आप्पा देशमुख. बिदाल गाव हे माणगंगा नदीच्या तीरावर वसलेलं गाव. गाव नदीच्या तीरावर असल्यामुळं पूर्वीपासूनच चांगल्या पद्धतीचं बागायती गाव आणि बागायती गाव असल्यामुळं या गावातलं पशुधनसुद्धा त्या पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं असायचं. गेले 70-80 वर्ष झाली ही स्पर्धा खरं तर चालू आहे, पण रितसर नियमानुसार स्पर्धा 43 वर्षापूर्वीपासून सुरू केली. तत्कालीन लोकांनी या स्पर्धेचं चांगल्या पद्धतीनं स्वरूप ठरवून यात नाविन्य असं आणलं आणि बैलाच्या शिंगात ते दोन टोप खुपसून तोरण मारण्याची ही स्पर्धा सुरू झाली. पूर्वीचं आमच्या गावचं ग्रामदैवत असलेलं श्री भैरवनाथाचं मंदिर हे भूमी स्वरूपाचं होतं. त्याचं छत हे उतरतं होतं आणि त्याला बेंद्रासाठी म्हणजे बैलाचा जो वर्षातला बेंदुरा सण असतो आषाढ महिन्यातला, त्याला तोरण बांधलेलं होतं आणि या बैलाच्या शिंगाला काय गोंडी बांधलेले होते आणि कुणाचा तरी बैल एक बुजून असा सुटला आणि त्या गोंड्यामुळे ते तोरण तुटलं. आणि ही चाणाक्ष गोष्ट गावातल्या काही सजग अशा गावकऱ्यांच्या डोळ्यात ती दृष्टिक्षेपात आली आणि तिथून या स्पर्धेचा जन्म झाला. त्यानंतर हळूहळू बैलाच्या शिंगात ते वाकाचे म्हणजे घायपाताचे जे टोप बनवून त्याला जे गोंडी लावून तोरण मारण्याची स्पर्धा सुरू झाली आणि हळूहळू हे स्पर्धेचं व्यापक स्वरूप हे आज 43व्या वर्षी तुम्हाला सगळ्यांना दिसतंय. या ठिकाणी भैरवनाथ मंदिराशेजारी नैसर्गिक असं उंच सकल भाग असा मंदिरापाशी आहे. त्या ठिकाणी दगडीचे 5 पायऱ्या आहेत. इकडून रस्त्याकडून जाताना आपल्याला मंदिर आणि रस्ता एका लेवलला दिसतो, पण मंदिरासमोर गेल्यानं अचानक एकदम 4-5 पायऱ्या उतरून खाली जाऊन असं खोलवट आहे आणि मग तिथं पुढं असं बैलगाडीच्या शर्यतीला जसा ट्रॅक असतो अशा पद्धतीचा छोटासा एक ट्रॅक या मारुती मंदिरापासून भैरवनाथ मंदिरापाशी ठेवलेला आहे आणि त्या ट्रॅकमधून बैल पळवून त्या पायऱ्यावरून उडी उंच मारला की त्या बैलाच्या मानेला झोला बसतो आणि त्या तोरणाच्या रश्या म्हणजे टोपाच्या रश्या पाठीमागून उडतात आणि उंच 17-18 फुटावर असलेल्या तोरणाला त्या रश्या शिवल्या की तोरण मारलं असा एकच जल्लोष लोकांच्यातून होतो. बिदाल गाव पूर्वीपासूनचं बागायती गाव असल्यामुळं गावात फार पूर्वीपासूनची स्पर्धा असल्यामुळं गावातले काही चांगल्यापैकी दष्टपुष्ट बैल यात भाग घेत होते. त्या काळात बेंद्रापासून हा नागपंचमीला जो शर्यतीचा बेंदूर होतो तोपर्यंत लोक बैलाला डाळ, गूळ, पेंड यासारखं चांगलं खुराक देऊन बैलाला दष्टपुष्ट बनवत होते आणि तोरणासाठी सज्ज करत होते. हल्लीच्या काळात सुद्धा भुसा असेल, पेंड असेल किंवा इतर काही चांगलं खाद्य त्या बैलाला देऊन या स्पर्धेसाठी बैलाला चांगल्या पद्धतीने तयार करतात. आत्तापर्यंत गावातले जरी बैल या स्पर्धेत भाग घेत होते असले तरी आता आसपासचेच पंचक्रोशीतले आणि परजिल्ह्यातले सुद्धा बैल या ठिकाणी या स्पर्धेत भाग घेतात आणि ही तोरणाची स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पार पाडत असतात आणि भरघोस असं असलेलं बक्षीस ते घेऊन जात असतात.
धन्यवाद राव साहेब, तुम्ही एवढी इम्पॉर्टंट माहिती आम्हाला दिल्याबद्दल.
देवा जिजाराम मधने यांचा देवा काय करतोय पाहूया आणि बघू आणि देवाची जबरदस्त. अरे देवा! Very good! काय पत्ता तुम्हाला पहिला फेरा. बघू, बघू. सुंदर झेप घेतली. दत्तूराम जगदाळे यांचा रायफल आला. बघा रायफल कसा गोळीगत गोळी झाडतोय रायफल. अरे वा!
तुम्हाला म्हटलं होतं. गोरे यांचा 53 नंबरचा मैदान आणि आरा आरा आणि बाजाला समान केली. होय हो, आयुष्य सुटला. काय चुकलं सांगा बर, कशासाठी विनाकारण एवढं पळवत गडबड केली? बैलाची ताकद आहे, बैलानं इतिहास निर्माण केलाय, पण आपल्या गावकऱ्यासाठी मान सन्मानासाठी या बैलानं टोप घातलाय. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद मालक चालक.